संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल हे गाव तालुक्याच्या ठिकाणी मध्यस्थी असून या ठिकाण ग्रामीण रुग्णालय मागील एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बांधकाम करण्यात आले होते. या ग्रामीण रुग्णालयांमधील बांधकाम झालेल्या छताचे तडे पूर्णपणे ढासळल्यामुळे रुग्णालयातील रुग्णांवर व तेथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर गंभीर परिणाम होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. संबंधित ग्रामीण रुग्णालयाचे वरिष्ठ अधिकारी यांनी नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग सहाय्यक अभियंता जळगाव जामोद यांना पत्र व्यवहार केला होता. ग्रामीण रुग्णालय वरवट बकाल येथील रुग्णालयाची इमारत स्ट्रक्चरचे ऑडिट करून अहवाल सादर करण्याबाबत. त्यानंतर सार्वजनिक बांधकामकडून वैद्यकीय अधीक्षक रुग्णालय वरवट बकाल यांना एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचे पत्र प्राप्त झाले. तर त्या पत्रामधील नमूद वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयाची इमारत संबंधित कनिष्ठ अभियंता यांनी स्थळ पाहणी केली असता असे निदर्शनास आले आहे की इमारतमधील काही कक्ष असे आहेत की डेंटल ओपीडी कार्यालय कक्ष, जनरल ओपीडी, रक्त लघवी तपासणी लॅब रूम, रजिस्ट्रेशन कक्ष, डॉक्टर्स रूमसह प्रसूतिगृह व इतर काही कक्षामध्ये पाण्याची गळती होत असल्याचे आढळून आले. तसेच काही कक्षामध्ये भिंतींना भेगा पडल्या असून सध्या स्थिती वास्तव्यास धोकादायक आहे. तरीही उपरोक्त बाबी लक्षात घेऊन सदर कक्षातील स्थलांतर इतर ठिकाणी तात्काळ करावी. या विशेष सर्व गोष्टी संबंधित अधिकारी व जनतेच्या समक्ष असताना सुद्धा ग्रामीण रुग्णालयातील नवीन बिल्डिंगचे काम पूर्ण झाले. त्यामधील लाईट फिटिंग सुद्धा करण्यात आली. परंतु लोकप्रतिनिधी आपले सर्वांचे लाडके प्रिय नेते आमदार संजय कुटे त्यांच्याकडून उद्घाटन कधी होईल व रुग्णांना नवीन रुग्णालयात प्रवेश कधी मिळेल या गोष्टीची खंत रुग्णांना व अधिकाऱ्यांना पडलेला आहे. मागील काही दिवसापूर्वी रक्त लघवी तपासणी कक्ष लॅब यामधील कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी जागा उरली नव्हती, परंतु त्या रूममधील काम करताना एका कर्मचाऱ्याला भिंतीमधून शॉक लागला. तसेच भिंतीमधून पावसाच्या अभावी वेगवेगळ्या वार्डात पाणी साचते. मध्यस्थी ठिकाण असताना खेड्यापाड्यातील बहुतांश रुग्ण या ठिकाणी येऊन उपचारासाठी गर्दी करतात. या बिल्डिंगमधील सिलिंगमधून पाणी झिरपून असल्यामुळे स्लॅबचे पोपळे झडून पडत आहेत व वेगवेगळ्या वार्डामध्ये पावसाचे पाणी साचत आहे.
ग्रामीण रुग्णालय वरवट बकाल येथील ही इमारत थोडी कमकुवत झाल्यामुळे आम्ही पी डब्ल्यू डीशी संपर्क केला, पत्रव्यवहार केला.
इलेक्ट्रिक फिटिंग अंडरग्राऊंड झाली असल्याने भिंतीमध्ये सुद्धा करंट लागण्याचे प्रकार कुठे कुठे दिसू लागले. या गंभीर विषयामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची किंवा रुग्णांची जीवितहानी होऊ शकते.
त्यांनी सांगितले की या बिल्डिंगमध्ये तुम्ही वास्तव्य करू नका, नवीन बिल्डिंगमध्ये शिफ्ट होण्यासाठी जा.
त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना व लोकप्रतिनिधींना नागरिकांच्या वेदना लक्षात घेता लवकरात लवकर नवीन बिल्डिंग रुग्णांसाठी सुरळीत सुरू
परंतु नवी बिल्डिंग आतापर्यंत वायरिंग केलेली नसल्यामुळं त्यांना आम्ही तेव्हाच सांगितलं की तुम्ही वायरिंग करून द्या, आम्ही लगेच तिकडे शिफ्ट करतो.
आज रोजी ग्रामीण रुग्णालयामध्ये सर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत खूप पेशंट असतात आणि जे आपले पेशंटची रक्त तपासणी होते, त्या वार्डामध्ये सुद्धा करंट शॉक येऊ लागला भिंतीमध्ये.
करून द्यावी नागरिकांची ओरड झाली आहे.
हो.
तर पी डब्ल्यू डीकडून किंवा आमदार साहेबाकडून आजपर्यंत कोणतेही म्हणजे लोक काही पाहणी करायसाठी आले होते का?
पी डब्ल्यू डीवाल्यांकडून आले होते, तीन ते चार वेळेस इंजिनियर येऊन गेले.
अच्छा, परंतु नवीन बिल्डिंगसाठी काही सध्या चालू झालेले नाही आहे.
तसा हो, पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी म्हटलं की नवीन बिल्डिंगसाठी आपण पुढील त्यांच्या वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करतो आहे.
हे वरवट बकालचा ग्रामीण रुग्णालय आहे. मागील तीन महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे हे वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयाची बिल्डिंग एकदम खराब झालेली आहे. या याचं जे स्लॅब आहे, याच्या स्लॅबमध्ये मागील तीन वर तीन महिन्यापासून पाऊस सुरू असल्यामुळे हे ग्रामीण रुग्णालयामध्ये कंटिन्यू पाणी गळत आहे आणि हे ग्रामीण रुग्णालयाचे कामावर प्रशासनात दुर्लक्ष आहे. आम्ही प्रशासनाला ह्या अपील करतो, हे मागणी करतो की हे ग्रामीण रुग्णालयावर लक्ष द्यावी आणि हे ग्रामीण रुग्णालयाची व्यवस्था चांगली करावी. पाणी गळत आहे, इथं पेशंट चेक करण्याची जागा नाही आहे. जिथं पेशंट ॲडमिट करतात तिथं डॉक्टर लोक पेशंट चेक करत आहे. आणि वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयाचे जे मेन ओपीडी रूम आहे, ओपीडी रूमची व्यवस्था बघू शकता आपण. हे भीतीला हा हात लावला की याच्यात करंट आहे, हे भीतीमध्ये फुल करंट येते. त्याच्यासाठी वरवट बकाल दवाखान्यात याच्यात ओपीडी रूम नाही. डॉक्टर लोक शंभर शंभर दीड दीडशे पेशंट जे भरती करायचा वार्ड आहे त्या वार्डामध्ये पेशंट बघत आहेत. याच्यासाठी आम्ही शासनाला मागणी करतो की हे ग्रामीण रुग्णालयावर लवकरात लवकर यांचं दुरुस्ती करावी, नाही तर वरवट बकाल जे नवीन बिल्डिंग बनून तयार आहे ते बिल्डिंग तीन मै तीन वर्षापासून बिल्डिंग बनेल आहे. त्याच्यात आतापर्यंत कोणत्याच प्रकारचं ते बिल्डिंगचं फायदा ग्रामीण रुग्णालय भेटत नाही. आम्ही शासनाला हे विनंती करतो की हे रुग्णालय ते बिल्डिंगमध्ये शिफ्ट करावे आणि रुग्णांना चांगलीत चांगली सर्व्हिस द्यावी.
सरकारी रुग्णालयामध्ये येतात ते पेशंट या ठिकाणची हे व्यवस्था पाहून ते पेशंट या ठिकाणी व्यवस्थित होतील का नाही होतील असा प्रश्न या मी या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये शिरलो आणि या बिल्डिंगची व्यवस्था पाहिली तर ज्या बिल्डिंगमध्ये आपलं ब्लड चेक केले जाते, ज्या रूममध्ये या ठिकाणचे डॉक्टर पेशंट चेकअप करतात त्याच रूममध्ये या ठिकाणी पाण्याचा ओसाड या ठिकाणी आम्हाला दिसलेला आहे. या ओसाड पाण्याच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणचे लोक कशा पद्धतीची ट्रीटमेंट या सरकारी रुग्णालय रुग्णालयामध्ये घेतील हा प्रश्न या ठिकाणी या ठिकाणची व्यवस्था आहे.
डॉक्टर आणि या जनतेला आहे.
अजूनही स्थलांतर केलं नाही. का स्थलांतर केलं नाही? या ठिकाणी हा पेशंट या ठिकाणी या रुग्णालयामध्ये आले तो मरतो मरतो की जिथं राहतो अशी परिस्थिती आहे. अजूनही या बिल्डिंगमध्ये आम्ही गेलो परंतु पाण्याचा ओसाड दिसला. या पाण्याच्या ओसाडमध्ये या ठिकाणी पेशंट आपली ट्रीटमेंट घेतील काय नाही घेतील हा फार मोठा संकट आहे. म्हणून तात्काळ या ठिकाणचं या बिल्डिंगचं स्थलांतर झालं पाहिजे. या बिल्डिंगमध्ये जे जे व्यवस्था आहे ते या नवीन बिल्डिंगमध्ये व्यवस्था उभारून या ठिकाणी ते बिल्डिंगचं उद्घाटन झालं पाहिजे असं या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. अन्यथा सर्व राजकीय पक्षाच्या वतीने या सरकारी रुग्णालयामध्ये आम्ही तंबू ठोकून या शासन प्रशासनाच्या विरोधात आम्ही एल्गार पुकारल्याशिवाय राहणार.